सोलापूरच्या राजकीय वर्तुळात सध्या एकच नाव चर्चेत आहे, ते नाव म्हणजे फारूक शाब्दी. सोलापूर MIM मध्ये त्यांचे वजन किती आहे हे वेगळं सांगायची गरज नाही, पण आता तेच फारूक शाब्दी पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा जोरात रंगल्या आहेत. शहर मध्य मतदारसंघातून निवडणुकीत उतरलेल्या फारूक शाब्दी यांना अपेक्षित यश मिळालं नाही, पण त्यांची ताकद कमी झालेली नाही. पक्षाने त्यांना राज्यस्तरीय जबाबदारी दिली होती, पण आता त्यांचे MIMशी सूर जुळत नसल्याचं बोललं जात आहे. कालच फारूक शाब्दी यांनी पानगल शाळेच्या मैदानावर इफ्तार पार्टी कार्यक्रम आयोजित केला होता. विशेष म्हणजे तेथे लावलेल्या बॅनरवर MIMचा कुठेही उल्लेख नव्हता. हा केवळ योगायोग की जाणून बुजून दिलेला संकेत होता, हा प्रश्न उपस्थित होत आहे. यामुळे त्यांच्या भावी राजकीय वाटचालीबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. याआधीही फारूक शाब्दी राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत दिसले होते. आता हा नवीन संकेत म्हणजे ते पक्षांतर करणार याचीच पक्की खूण आहे का? जर खरंच ते राष्ट्रवादीत गेले तर सोलापूरच्या राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल होऊ शकतो. फारूक शाब्दी यांच्या पक्षांतराने MIMला मोठा फटका बसू शकतो. असदुद्दीन ओवेसींसाठी हा धक्का असणार आहे, कारण फारूक शाब्दी सोलापूरसह महाराष्ट्रात पक्ष संघटन मजबूत करत होते. आता सर्वांच्या नजरा फारूक शाब्दी यांच्या पुढील निर्णयावर लागल्या आहेत. ते MIM मध्येच राहणार की नवा राजकीय प्रवास सुरू करणार, याकडे सोलापूरकरांच्या नजरा आहेत.